नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण एका अशा I P ओबद्दल बोलणार आहोत ज्याने गुंतवणूकदारांच्या मनात अम गोंधळ निर्माण केलाय. म्हणजे विचार करा, एका कंपनीचं मूल्यांकन काही महिन्यात सातशे टक्क्यांनी वाढतं आणि मग आपल्याला कळतं की जुने गुंतवणूकदार स्वतःचे पैसे काढून घेत आहेत, पण पण सामान्य लोकांना मात्र गुंतवणूक करायला सांगतायत.
हो. हम्म.
तर ही एक संधी आहे की मग एक सापळा? आज आपण लेन्सकार्टच्या I P ओची सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे यावर काही अभ्यासपूर्ण साहित्य आहे आणि त्यातूनच आपण हे कोडं सोडवायचा प्रयत्न करूया. मुख्य प्रश्न जो सगळ्यांच्या मनात आहे तो म्हणजे पियुष बन्सल चष्मे विकत आहेत की स्वप्न?
बरोबर.
चला तर मग थेट आकड्यांपासून सुरुवात करूया, कंपनीच्या मूल्यांकनापासून. ठीक आहे, तर हे आकडे ऐकूनच खरं तर कोणाचेही डोकं चक्रावेल. I P ओच्या काही महिन्याआधी कंपनीचं मूल्यांकन होतं आठ हजार सातशे कोटी रुपये आणि I P ओच्या वेळी ते झालं थेट सत्तर हजार कोटी रुपये.
हो. अगदी.
म्हणजे ही ही तर सातशे टक्क्यांची वाढ आहे काही महिन्यात.
हो, हीच तर गोष्ट आहे.
हे कसं शक्य आहे? आणि यावर कळस म्हणजे कंपनीचा प्राइस टू अर्निंग्ज रेशो, म्हणजे पीई रेशो, तो आहे दोनशे पस्तीस.
हो, दोनशे पस्तीस.
जिथे भारतातल्या मोठमोठ्या कंपन्यांचा पीई रेशो पंचवीस ते चाळीस असतो, तिथे हा आकडा अवाढ्य वाटतो. यामागे नेमकं काय गणित आहे?
खरी गंमत तर इथेच आहे. हे जे आकडे आहेत ना, ते सध्याच्या कमाईचं प्रतिबिंब नाहीयेत, तर भविष्याबद्दलच्या अफाट अपेक्षांचं प्रतिबिंब आहे.
अच्छा.
दोनशे पस्तीसचा पीई रेशो म्हणजे काय? तर गुंतवणूकदार कंपनीच्या प्रत्येक रुपयाच्या कमाईसाठी दोनशे पस्तीस रुपये द्यायला तयार आहेत.
बापरे!
ते कसं आहे की तुम्ही सध्याच्या नफ्याकडे बघतच नाही आहात. तुम्ही यावर पैज लावताय की ही कंपनी भविष्यात, म्हणजे पुढच्या काही वर्षात भारतीय बाजारपेठेवर अक्षरशः राज्य करेल.
म्हणजे ही पूर्णपणे भविष्यावर लावलेली एक बाजी आहे.
अगदी. सध्याच्या वास्तवावर नाही, तर भविष्याच्या संभाव्यतेवर.
पण यात अजून एक गोष्ट आहे जी मला खूप खटकतीये. I P ओच्या काही आठवड्याआधी संस्थापक पियुष बन्सल यांनी बावन्न रुपये प्रति शेअर या दराने शेअर्स खरेदी केले आणि त्यानंतर लगेचच सामान्य गुंतवणूकदारांसाठी I P ओची किंमत ठेवली गेली चारशे रुपये.
हम्म. बरोबर.
म्हणजे एक मिनिट, त्यांना काही आठवड्यांतच आठशे वीस कोटी रुपयांचा फायदा झाला. संस्थापक स्वतः बावन्न रुपयांना शेअर्स घेतात आणि काही दिवसांत तेच शेअर्स लोकांना चारशे रुपयांना विकायला काढतात.
हो.
म्हणजे बाजारात येण्याआधीच आठपट वाढ. हे हे कायदेशीर तरी कसं असू शकतं?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि हाच मुद्दा सेबीच्या अध्यक्षांनीही नाव न घेता उचलला होता.
अच्छा.
कायद्याच्या चौकटीत अ, हे बसतं, कारण कंपन्या त्यांच्या संस्थापकांना आणि सुरुवातीच्या कर्मचाऱ्यांना कमी दरात शेअर्स देऊ शकतात. त्याला ई सॉप्स म्हणतात.
पण
पण नैतिकतेचा आणि समान संधीचा प्रश्न इथे नक्कीच निर्माण होतो.
सेबीच्या अध्यक्षा काय म्हणाल्या की जरी हे कायदेशीर असले तरी प्रवर्तकांनी देशावर होणाऱ्या परिणामांचा विचार करायला हवा.
म्हणजे एक प्रकारे इशाराच दिला त्यांनी.
अगदी. याचा अर्थ स्पष्ट आहे, जेव्हा संस्थापक स्वतः इतक्या कमी किमतीत शेअर्स घेतात आणि किरकोळ गुंतवणूकदारांना सत्तर हजार कोटींच्या प्रचंड मूल्यांकनावर खरेदी करायला सांगतात, तेव्हा कुठेतरी विश्वासाचा अभाव निर्माण होतो की नाही?
बरोबर. हे असं आहे की की एका शेफने खूप चविष्ट जेवण बनवलंय आणि तो सगळ्यांना सांगतोय की ती किती अप्रतिम आहे.
हम्म.
पण स्वतः मात्र ते खायला तयार नाहीये. तो स्वतःची प्लेट तुम्हाला महागड्या किमतीत विकतोय.
हम्म, छान उदाहरण आहे.
मग तुम्हाला त्या जेवणाबद्दल शंका नाही कळणार. इथेही तसंच वाटतंय. आणि ह्या सगळ्या गोंधळात मग अँकर गुंतवणूकदारांची एंट्री होते.
हो.
सिंगापूर सरकारचा fund, Goldman Sachs, J P Morgan, S B I mutual fund ही मोठी नावं जेव्हा आयपीओमध्ये पैसे टाकतात, तेव्हा सामान्य गुंतवणूकदाराला वाटतं की अरे वा!
बरोबर, काहीतरी मोठं शिस्त आहे. तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. प्रसिद्ध गुंतवणूकदार शंकर शर्मा यांनी या प्रक्रियेला एक सुंदर छोटा खेळ असं म्हटलं आहे.
सुंदर शूटातल्या.
हो, हा खेळ कसा चालतो ते समजून घ्या. जेव्हा गोल्डमन सॅक्स सारखी मोठी नावं अँकर गुंतवणूकदार म्हणून येतात, तेव्हा ते कंपनीला एक प्रकारची विश्वासार्हता देतात.
एक स्टॅम्प ऑफ अप्रुव्हल मिळतो.
अगदी. बाजारात एक संदेश जातो की जर हे हुशार लोक पैसे लावत आहेत, तर नक्कीच ही कंपनी चांगली असणार.
याला सोशल प्रूफ म्हणतात.
आणि यामुळे एक उत्साह आणि सकारात्मकतेची लाट निर्माण होते.
आणि लेन्सकार्टच्या बाबतीत तर ही लाट नाही, त्सुनामीच आली.
हो हो.
अँकर गुंतवणूकदारांमुळे इतकी हवा तयार झाली की आयपीओ उघडल्यानंतर पुढच्या पाच तासांतच सगळे शेअर्स विकले गेले.
पाच तासात?
आयपीओ अठ्ठावीस पटीने ओव्हर सबस्क्राईब झाला. म्हणजे जेवढे शेअर्स विकायला होते त्याच्या अठ्ठावीस पट जास्त मागणी आली. हा तर वेडेपणा आहे.
हो, आणि हाच त्या सुंदर छोट्या खेळाचा परिणाम आहे. पण या खेळाची दुसरी बाजूही तितकीच महत्वाची आहे.
कोणती?
या आयपीओतून जे सात हजार कोटी रुपये मिळणार होते, त्यापैकी फक्त फक्त दोन हजार कोटी रुपये कंपनीच्या वाढीसाठी वापरले जाणार आहेत.
फक्त दोन हजार कोटी?
हो, म्हणजे नवीन दुकानं उघडण्यासाठी किंवा तंत्रज्ञानावर खर्च करण्यासाठी. उरलेले पाच हजार कोटी रुपये ते सुरुवातीचे गुंतवणूकदार आणि संस्थापकांना बाहेर पडण्यासाठी, म्हणजे एक्झिटसाठी मिळणार आहेत.
थांबा थांबा, इथेच तर मूळ प्रश्न आहे.
हम्म.
जर कंपनीचं भविष्य खरंच इतकं उज्ज्वल आहे, जर ती भविष्यात भारतीय बाजारपेठेवर राज्य करणार आहे, तर मग ज्यांनी इतकी वर्षे धोका पत्करून कंपनीला इथपर्यंत आणलं, ते आता ऐन कमाईच्या वेळी सगळं विकून का बाहेर पडत आहेत?
बरोबर.
हे तर त्या शेफच्या उदाहरणासारखंच झालं की नाही?
यावर दुसरा युक्तिवादही तितकाच महत्वाचा आहे, तो पण आपण समजून घेतला पाहिजे.
काय आहे तो?
जे लोक लेन्सकार्टला पाठिंबा देतात त्यांचं म्हणणं आहे की आयपीओचा उद्देशच हा असतो.
ज्या गुंतवणूकदारांनी म्हणजे व्हेंचर कॅपिटलिस्ट्सनी दहा वर्षांपूर्वी एका छोट्या स्टार्टअपमध्ये धोका पत्करून करोडो रुपये गुंतवले होते, त्यांना आता त्यांचा नफा कमवण्याचा पूर्ण हक्क आहे.
हो.
त्यांचं बिझनेस मॉडेलच हे आहे, कंपनी मोठी करायची आणि योग्य वेळी बाहेर पडायचं. सेबीनेही हेच म्हटलं आहे की यात काहीही चुकीचं नाही.
म्हणजे दोन्ही बाजूंचे युक्तिवाद आहेत, पण मग कंपनीच्या बाजूने काय ठोस मुद्दे आहेत? फक्त भविष्यातील क्षमता?
नाही, फक्त क्षमता नाही. त्यांचे समर्थक सांगतात की लेन्सकार्ट ही भारतातील संघटित चष्मा बाजारातली सर्वात मोठी आणि आघाडीची कंपनी आहे.
अच्छा.
अजूनही आपल्याकडे नव्वद टक्के चष्म्यांचा बाजार असंघटित आहे. म्हणजे तो लेन्सकार्टसारख्या कंपन्यांसाठी एक खूप मोठी संधी आहे.
हो, हे खरंय.
त्यांची वाढही चांगली आहे आणि डीएसपी म्युच्युअल फंडसारख्या मोठ्या संस्थेनेही म्हटलं आहे की आम्हाला माहिती आहे की I P O महागडा आहे, पण आम्हाला कंपनीच्या भविष्यातील वाढीवर प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे ही कथा दोन बाजूंची आहे. एका बाजूला अवास्तव मूल्यांकन आणि संस्थापकांचा एक्झिट, तर दुसऱ्या बाजूला बाजारपेठेतील नेतृत्व आणि वाढीची प्रचंड क्षमता.
म्हणजे भविष्यातील क्षमतेवर आधारित मूल्यांकनाचं प्रकरण आहे. पण अशी स्वप्न विकणाऱ्या कंपन्यांची उदाहरणं आपण पाहिली आहेत की नाही?
हो, नक्कीच.
पेटीएम आठवतंय, किती मोठा गाजावाजा झाला होता आयपीओचा, पण काही काळातच शेअर तीस टक्क्यांनी घसरला आणि गुंतवणूकदारांचे मोठं नुकसान झाले.
अगदी.
नायकाच्या बाबतीतही तेच. सुरुवातीला शेअरची किंमत दुप्पट झाली, पण नंतर वाढ मंदावताच शेअर खाली आला. या अनुभवांमुळे किरकोळ गुंतवणूकदारांनी सावध व्हायला नको का?
नक्कीच व्हायला हवं. पेटीएम आणि नायका ही उत्तम उदाहरणं आहेत अशा कंपन्यांची ज्यांचं मूल्यांकन सध्याच्या नफ्यावर नाही, तर भविष्यातील संभाव्यतेवर केलं गेलं होतं.
बरोबर.
पण या उलट ग्रो सारख्या कंपनीचं उदाहरण आहे.
ग्रो जेव्हा आयपीओ घेऊन आली तेव्हा ती प्रचंड नफ्यात होती.
अच्छा.
हो, गेल्या आर्थिक वर्षात ग्रोचा महसूल चार हजार कोटी आणि करानंतरचा नफा अठराशे कोटी होता. तिथे गुंतवणूकदारांना स्वप्न विकलं गेलं नाही, तर एका आधीच यशस्वी आणि नफ्यात असलेल्या व्यवसायात भागीदारीची संधी दिली गेली. पण इथेच झोमॅटोचं उदाहरण खूपच रंजक ठरतं.
हं.
झोमॅटोचा शेअर ही आयपीओ नंतर खूप खाली आला होता. अनेकांना वाटलं की ही पण पेटीएमच्याच वाटेवर आहे.
हो, तशी चर्चा होती.
पण मग त्यांनी ब्लिंकिटला विकत घेतलं आणि तो निर्णय यशस्वी ठरला. कंपनी तोट्यातून नफ्यात येऊ लागली.
बरोबर.
आणि जसं कंपनीने नफा कमवण्याचा एक स्पष्ट मार्ग दाखवला, तशी शेअरची किंमत केवळ सुधारली नाही, तर आयपीओच्या किमतीच्या खूप वर गेली.
अगदी. आणि यातूनच सर्वात महत्त्वाचा धडा मिळतो. भविष्यातील क्षमतेवर लावलेली बाजी यशस्वी होऊ शकते, पण पण त्यासाठी कंपनीला हे सिद्ध करावं लागतं की तिचा व्यवसाय मजबूत आहे आणि ती खरोखर नफा कमावू शकते.
पण
नुसती ग्रोथ स्टोरी सांगून भागत नाही, तर ते आकड्यांमध्ये उतरावं लागतं.
हम्म.
झोमॅटो ते सिद्ध करू शकलं. पेटीएम अजूनही संघर्ष करत आहे. लेन्सकार्टलाही हेच सिद्ध करावं लागेल.
आणि किरकोळ गुंतवणूकदारांसाठी हाच धोका आहे.
हाच सर्वात मोठा धोका आणि हीच सर्वात मोठी संधी.
ते एका अशा कंपनीवर पैसे लावत आहेत जिने अजून स्वतःला पूर्णपणे सिद्ध केलेलं नाही.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? या सगळ्या चर्चेनंतरही आपण त्याच मूळ प्रश्नावर येतो. लेन्सकार्टचा आयपीओ हा भविष्यातील वाढीवर ठेवलेला एक धाडसी विश्वास आहे की किरकोळ गुंतवणूकदारांच्या पैशावर जुन्या गुंतवणूकदारांनी साधलेला एक हुशार डाव?
याचं खरं उत्तर आपल्याला काळच देईल. कोणत्याही आयपीओचे खरं यश हे लिस्टिंगच्या दिवशी शेअर कितीवर जातो यावर नाही, तर पुढच्या पाच दहा वर्षात कंपनी कशी कामगिरी करते यावर अवलंबून असतं.
बरोबर.
गुंतवणूकदारांनी फक्त आयपीओच्या उत्साहात आणि मोठ्या नावांच्या विश्वासार्हतेवर अवलंबून राहू नये. त्यांनी स्वतः विचार करायला हवा की कंपनीचा व्यवसाय काय आहे, ती नफा कसा कमवणार.
आणि व्यवस्थापन किती गंभीर आहे.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या किमतीला आपण शेअर विकत घेत आहोत ती किंमत योग्य आहे का?
आजच्या चर्चेतून एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच समोर येतो.
हं.
हा आयपीओ घोटाळा आहे का, असं थेट विचारण्याऐवजी कदाचित गुंतवणूकदारांनी स्वतःला एक वेगळा आणि अधिक महत्त्वाचा प्रश्न विचारायला हवा.
तो कोणता?
तो प्रश्न असा की ज्या प्रचंड मूल्यांकनावर संस्थापक आणि दहा वर्षांपासून कंपनीत असलेले जुने गुंतवणूकदार आपला माल विकून बाहेर पडत आहेत, त्याच मूल्यांकनावर मी गुंतवणूक करत असताना माझ्याकडे कंपनीच्या भविष्याबद्दल अशी कोणती विशेष माहिती किंवा असा कोणता वेगळा विश्वास आहे जो कदाचित त्यांच्याकडे नसेल?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
या प्रश्नावर नक्की विचार करा.